नाही का? अवघड आहे महाराज. आई जर गाढव म्हणत असेल तर पोरगा का बघ घोडा म्हणाव नाही महाराज. मोठी समस्या. म्हणून विनंती आहे माझी, जास्तीत जास्त चांगले संस्कार द्या तरच मुलं चांगली होतील, नाही तर अवघड काम आहे. संतांचं वचन आहे महाराज. गर्भाची आवडी मातेचा डोहडा, प्रीतीचा जिव्हाडा बिंबे ते ते. आईची आवड तसे संस्कार लागतात. माझा विषय बराच लांबेल, पुन्हा माझ्या विषयावर येतो, ऐका. कयाधू मातेने चांगले संस्कार दिले, मुलगा भक्त प्रल्हाद जन्माला आला. भक्त प्रल्हादाला मारण्यासाठी अनेक प्रयत्न केले हिरण्यकश्यपूने. उंच टेकडीवरून त्याला लोटून दिलं, हत्तीच्या पायाखाली देण्याचा प्रयत्न केला, विष प्रयोग केला, अग्नीत जाळण्याचा प्रयत्न केला. पण एक सांगतो, देव तारी मग तो होऊन देशील आड घाली सुदर्शन. भगवंत भक्ताच्या समोर आणि मागे सदैव भक्ताला सांभाळण्यासाठी उभा राहतो महाराज. बरोबर आहे की नाही? मागे पुढे राहे सांभाळीत. प्रत्येक समस्याला समाधान करण्यासाठी भगवंत जवळ आहे. एक दिवस हिरण्यकश्यपूने प्रल्हादाला समोर बोलवलं, विचारलं, कोणाचं नाव घेतो? भगवंताचं. कुठे आहे तुझा भगवंत? जसा कय याला प्रश्न विचारला, प्रल्हादाने दिलेलं उत्तर आहे का, कुठे नाही माझा भगवंत, एरवी सर्वांच्या हृदय देशी मी अमुक आहे ऐसी. प्रत्येक व्यक्ती वस्तूमध्ये व्यक्तीमध्ये भगवंत आहेच. सहज विचारलं, या खंबात खांबात आहे का तुझा भगवंत? हो, चराचरात वास करणारा माझा भगवंत आहे. आणि जसं त्या हिरण्यकश्यपूने त्या खांबावरती लाताचा प्रहार केला, तसं तर खांब फुटला आणि त्याच्यातून कोण निघालं? हा, बरोबर आहे की नाही? आलं त्याच्यातून नरसिंह भगवान, बरोबर. खांबावरील लाथ मारले दुर्जने, जसे लात मारले तिकडनं आले. आल्यानंतर सिंहाचा प्रचंड अवतार घेऊन आल्यानंतर भगवंत भगवंताच्या भक्ताच्या छळ झाला, ते भगवंताला सहन झालं नाही. म्हणून माझ्या भक्ताला त्रास देणारा हिरण्यकश्यप कुठे, त्याचा वध करण्यासाठी मी आलेलो आहे. पण हिरण्यकश्यपूला त्या भगवंताने आपल्या मांडीवर घेतलं. मांडीवर घेतल्यानंतर सांगितलं, मी मरूच शकतणार नाही. का मरणार नाही? अरे तुझा प्रत्येक प्रण तू आठव, तुला भेटलेलं प्रत्येक वरदान तू आठव. तू आतापर्यंत काय मागितलेलं होतं? तू सांगितलं होतं मी आकाशात मरणार नाही, मी जमिनीत मरणार नाही. तू आकाशात नाही, जमिनीत नाही, तू माझ्या मांडीवर आहे. घरात मरणार नाही, बाहेर नाही, तू उंबरठ्यात आहे, बरोबर. माणसाकडून मरणार नाही, प्राण्याकडून मरणार नाही. नरसिंह भगवंत माणूस आहेत का प्राणी आहे? भगवंताचं श्रीमुख जर पाहिलं ते कशाचं आहे? सिंहाचं आहे, बरोबर आहे, म्हणजे प्राण्याचं. आणि शरीर माणसाचं, म्हणजे माणूस नाही आणि प्राणी नाही. अस्त्राने मरणार नाही, शस्त्राने मरणार नाही. कशाने मारलं? नखाने. नख आश्रय आहेत का शस्त्र आहेत? काहीच नाही. सजीवाकडनं मरणार नाही, निर्जीवाकडनं मरणार नाही. नख सजीव आहेत का निर्जीव आहेत?
बरोबर. जर निर्जीव म्हणाल तर नख वाढतात आणि सजीव म्हणाल तर कापल्यानंतर रक्त येत नाही. भगवंत हे महाराज चतुरातो शरवणे, तिथं पर्याय नाही. भगवंताने हिरण्यकश्यपूला फाडलं, फाडल्यानंतर क्रोधाग्नी निर्माण झाला आणि त्याचा परिणाम एवढा भयानक झाला, सर्वत्र वणवा लागला. सर्व देवदेवता तिथे एकत्र आले. एकत्र आल्यानंतर विचार केला, आता तर हिरण्यकश्यपू मेला, त्याचं तर टेन्शन आपलं संपलं, पण आता भगवंताला जो आलेला राग आहे तो अनावर झाल्यावर तो शांत कसा करायचा. त्याच्यासाठी सर्व देवतांनी भगवान श्री गणेशांना विनंती केली. भगवान श्री गणेश आले. आल्यानंतर भगवंतांनी जसं पाहिलं, भगवंतांनी सांगितलं, भगवान गणेशांनी त्यांचं आणि आमचा छत्तीसचा आकडा आहे म्हणे, आमचं जमत नाही. कसं काय जमत नाही म्हणजे त्यांचं श्रीमुख पहा, कशाचं? सिंहाचं, आणि माझं हत्तीचं. आमचं आणि त्यांचं जमत नाही, मी माघारी चाललो, काही हरकत नाही. सर्वांनी एक नियोजन केलं, आपण एक काम करू. माणूस किती जरी डेंजर असला आणि त्या माणसाला जर शांत करायचं असलं तर त्याच्यासाठी एकमेव पर्याय जर कोणी असेल तर तो मातृवर्ग आहे. माणसाचा आवाज बाहेर किती जरी जोरात असला पण तो घरात आल्यानंतर ॲटोमॅटिक आवारला जातो महाराज. त्याच्यासाठी म्हण आहे, मी अर्धी म्हणतो, तुम्ही अर्धी म्हणा. आदमी बाहर कितना भी शेर हो, घर में असं नाही का, तुम्ही आवाजच निघू देत नाही सध्या कोणा. काय गर्दी आहे महाराज. लाडकी बहीण सोपी नाही, वन साइड बाजू मारून दिली लाडकी बहीणने महाराज. तुम्ही कीर्तन मा बी देखा ना दादा, पंकज दादा, या असा कोपरा माज रही गया, या असा फोकस माही लागणार मला. कुठे बी जा तुम्ही, कुठे नाहीत मातृवर्ग, मला सांगा बरं तुम्ही. कंडक्टर कोण? अरे बोला ना स्वाभिमानाने, मी तुमची बाजू घेणार आहे, जोरात बोला. कंडक्टर, आमदार, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री, राष्ट्रपती, एकाचे दोन घर करणारे. चाल देऊन कानार झालो थोडस पाय पाय असले बी ते नाही जमत महाराज आपल्याला. पण तुमचा अधिकार खूप मोठा आहे. जटे कोणच चालत नाही तुम्ही तटे चालतस महाराज. माणसाची हिंमत नाही. त्या देवांनी विचार केला, नरसिंह भगवंताला शांत करायचं असेल तर एकमेव पर्याय आता लक्ष्मी मातांना आपण आणू. कारण की माणूस असा डेंजर राहू द्या, आईचं जर स्वयंपाकात मीठ कमी झालं तर ताट फेकून देणारे मोलं पाय मोलं पाहिले महाराज. पण पत्नीचा स्वयंपाक जर असला तो कसाही राहतो, गुपचूप खाऊनच घेतो, पर्याय नाही. हा, आणि खानाच पडत नाही तर तेवढं बी भेटावणी. आता तेवढं भेटावणी जाऊ द्या, तीच भेटत नाही, त्यामुळे ते भेटाना विषय नाही. राहणारे नाही तर खाशीन काय काका म्हणे सण त्यामुळे दयाल बी जाणं पडत, बुरा दादा जाणं पडत, तयारी करणे पडत. म्हणजे एक सांग सांग राहणं बरं मी तुमले जाणं काय करता आता, आपल्याकडे बरेच डिपार्टमेंट आले ना त्यांचे, भाकरी ते करतात, दळण दळून आपण आणतो. अ बुरा दादा बरोबर आहे की नाही? नाही विषय नाही तो आपला, आपण दोन्ही संन्यासी माणसं. आता ऐका, त्यांच्याकडे सर्व आहे. जोक्यात बाळाला तुम्ही टाकतात नाही पाण्णा हलवण्याचं काम, एवढं तरी बरं आहे. दोन धोतांना असं सांगतात नाही तुम्ही धोतच नाही, आम्ही निपई द्या बा, एवढं तरी बरं आहे. खिचडी करताच कांदा कापी द्या आणि डिपार्टमेंट आमनाकडे आहे आता सध्या. करणं बी बडी मदत करणी बडी तरणी भाऊ आहे, नाही तर अवघड आहे. हा बरं का, हा अवघड कंडिशन आहे. पोरगा जेवणाला बसला, वरण होतं, वरण वरण काय त्याला पटलं नाही, असा करारी स्वभाव असाच होतो माणूस. आये झोपेल जागे होई जाते ना, काय हे वरण आहे का, काय झालं? अरे याला काही धोरण आहे का, काय झालं? अरे वरण खाऊन मला मरणाची वेळ आली असं वरण. शानपणा कर नको रे, मी नाही बोलवलं तिने बोलवलंय म्हणे. ते आली, असा पदर घेतला आणि कोचून घेतला कमरेला. काय म्हणणं आहे तुमचं? काही म्हणणं नाही, पातळ नितडे पण चवदार आहे म्हणे. हा तडे बट्ट्या शिट्ट्या गोलवी जातात आपल्या, तडे चालतच नाही भाऊ. म्हणून देवांनी विचार केला की आपण एक काम करू, आपण माता लक्ष्मीला घेऊन येऊ. लक्ष्मी मातेने जसं पाहिलं म्हणे अरे रे रे हे तर आमच्या पप्पाचे बापच नाही म्हणे, हे आमचेच नाही. ते चालले गेले. मग विचार केला सर्वांनी आता काय करायचं. मग नारद महर्षी सांगतात, ज्याच्यासाठी हा अवतार झाला तुम्ही एकदा त्यालाच सांगा, भक्त प्रल्हादाला पाठवा. भक्त प्रल्हाद समोर आले आणि भगवंताने भक्त
नाम प्रल्हाद उच्चारी, प्रल्हाद उच तया सोडवी नरहरी,
सोडवे नरहर
उचलून घेतला कडेवरी,
कणसे घेतला कडेवरी.
भक्ती सुखे निमाला, सुखे निमाला. आ नाम बरबयाय बरबटाय, नाम बरबयाय बरबटाय,
हो नाम बरवंटा बरवंटा, नाम बरवंटा बरवंटा.
नाम बरबयाय.
नाम प्रल्हाद उच्चारी तया सोडवी नरे हरी, उचलून घेतला कडीवरी भक्त सुखे निवाला. भगवंताने जसं भगवंताने त्या भक्त प्रल्हादांना पाहिलं, पळत पळत गेले दुडू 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 आणि त्यांना आपल्या कडेवर उचलून घेतलं. भगवंताने भक्ताला समोर ठेवलं आणि दोघी गुडघे टेकवले आणि भगवंत प्रल्हादाला सांगतात, प्रल्हादा तुझ्या भक्तीवर मी प्रसन्न आहे, तुझे सांगशील मी तुला द्यायला तयार आहे, तू फक्त माग, तुला काय पाहिजे. प्रल्हादाने सांगितलं, देवा मी तुझा भक्त आहे आणि भक्ती करणं हे माझं कर्तव्य आहे, आणि त्या मोबदल्यात जर मी तुझ्याकडे काही मागत असेल तर मी तुझा भक्त नाही तर मी व्यापारी होऊन जाईल. महाराज सांगतो गोड ऐका. मैं अगर मांगू तुझे पर तुम न देना कुछ मुझे, वरना आशिक नहीं मजदूर हो जाऊंगा मैं. देवा, मी तुझ्याकडे जर काही मागितलं तर मी तुझा प्रेमी नाही, तुझा भक्त नाही, मी उलट एक व्यापारी होऊन जाईल, म्हणून मला तुझ्याकडून काहीच अपेक्षा नाही. आतापर्यंत आमची आलेली भक्त प्रल्हादापासून परंपरा आहे, त्यांनी कधीच मागितलं नाही, म्हणून आम्ही त्यांना मानतो. आमच्या जीवनात आम्ही मागणी करत नाही. एक मुद्दा मी तुम्हाला सांगितलं, परंपरेला विरोध. दुसरा, स्वभावाला विरोध. संतांचे अभंग आतापर्यंत तुम्ही पहा महाराज, संतांच्या अभंगामध्ये कुठेही जर तुम्ही पाहिलं तर मागणीला समर्थन ते संत कधी करत नाही. उलट संत आपल्याला सांगतात की माणसाने स्वबळाने स्वकर्तृत्वाने ब्रह्मांड ठेंगणं केलं पाहिजे महाराज, पण हात कोणासमोर पसरवला नाही पाहिजे.
हात पसरी जे धिक जाजे, हात पसरी जे
दिग्गजाचे हात पसरे जेने, दिग्गजाचे हात पसरे.
तुका म्हणे तुका म्हणे करे ब्रह्मांड ठेंगणा, हात पसरे जय धिक जांचा, हात पसरे जय धिक जांचा,
तुका म्हणे करी ब्रह्मांड ठेंगणे, हात पसरे जेने दिग्गजाचे, हात पसरे जेने दिग्गजाचे.
पसरे जय धिक जांचा.
वा, तुका म्हणे करी ब्रह्मांड ठेंगणे, हात पसरे जिने धिक्क त्याचे. कर्तृत्वाने संपूर्ण विश्व मिळवण्याची धमक असली पाहिजे, पण कोणासमोर हात पसरवला नाही पाहिजे, असा आमचा स्वभाव आहे. अहो एवढंही जायदा जर तुम्ही संतांना विचारलं, देवा तुझ्या समोर जर एखादा तुझा असा भक्त आला आणि त्याने तुझ्याकडे जर काही मागितलं, एक काम कर, आग लावते आग, पण त्याला तू काही देऊ नको महाराज. भिक्षा पात्र अवलंबिणे जडो जिने लाजीरवाणे, ऐसी आसी नारायणे नुपेक्षिजे सर्वथा. देवा जर तुझ्या कुठे कुठे भक्त भक्त म्हणून आला, तुझ्याकडे काही मागत असेल तो त्याला काही देऊ नको, पण त्याला आग लावून टाक, आग नवीन तुझ्या समोर उभं ठेवू नको, असा संतांचा स्वभाव आहे. म्हणून दुसरी गोष्ट, संत कधी मागत नाही, स्वभावाला विरोध आहे. तिसरी गोष्ट, निरांकुश तृप्तीला विरोध. संतांकडे आतापर्यंत जे आलेलं आहे त्याच्यामुळे भगवंताच्या कृपेने संत तृप्त आहेत. कुठल्याही गोष्टीची अपूर्णता त्यांच्या जीवनात नाही, म्हणून ते भगवंताकडे काहीच मागत नाही. तिसरी गोष्ट. आणि चौथी गोष्ट कर सांगतो, अभंगात प्रवेश करायचा वेळ झालाय.
निरातिशय प्रेमाला विरोध आहे महाराज. भगवंताची भक्ती करत असताना निस्वार्थपणे भक्ती केली जाते, त्याच्यात कुठलाही स्वार्थ नाही की मला भक्तीच्या मोबदल्यात काही मिळावं, अशी संकल्पना संतांची आहे, म्हणून ते भगवंताकडे मागत नाही. मग महाराज ठीक आहे, तुम्ही चार प्रकार आमच्यापर्यंत आतापर्यंत मांडले, चारही मुद्द्यांमध्ये असं सांगितलं की संत भगवंताकडे काही मागत नाही, मग मागणीपर प्रकरणातील अभंग का निर्माण झाले त्याचं कारण सांगतो. जसं काही मागू नये याला शास्त्र आहे, पण काय मागावं यालाही शास्त्र आहे. संत स्वतःसाठी कधीच मागत नाही, पण तुमच्या माझ्यासारखे जर साधक भक्ती करून काही भगवंताच्या चरणी विनंती करत असतील, काही मागण्याचा प्रयत्न करत असतील, तर त्या साधकांनी देवाकडे काय मागावं हे शिकवण्यासाठी मागणीपर प्रकरणातील विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
आपल्याला त्यांच्याकडून शिकता यावं काय मागणी असावी, म्हणून संत भगवंताकडे मागतात. प्रत्येक गोष्टीला शास्त्र आहे, मागू नये जसं शास्त्र आहे तसं काय मागावं यालाही शास्त्र आहे. दोन मिनिटात मागण्याचा विषय करतो, पुढे चालतो. ऐका, कोणी मागावं, कोणाकडे मागावं, केव्हा मागावं, कसं मागावं आणि काय मागावं. पहिली गोष्ट, कोणी मागावं, ज्याला आवश्यकता आहे त्याने मागावं, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, कोणाकडे मागावं, ज्याच्याकडे आहे त्याच्याकडे मागावं, बरोबर आहे की नाही? कोणाकडे काय मागावं यालाही बुद्धी असली पाहिजे. जगाचा राजा प्रसन्न झाला एका व्यक्तीवर, तू सांग तुला काय पाहिजे. त्याने सांगितलं चुनानपुडी आहे पण तमाखून पुडी सरी जायला तेवढी चुनानपुडी द्या, तमाखून पुडी द्या. अरे जगाचा राजा आहे तो, बरोबर आहे की नाही? परवा मला एकनाथजी शिंदे साहेब भेटायला आले होते. खोटं वाटा ना, खरंच भेटायला आले होते. हा महाराज तुमचं कीर्तन आम्ही ऐकतो म्हटलं, आनंदाची गोष्ट आहे, वारकऱ्यांनी खूप सपोर्ट केला तुम्हाला, ऐकलंच पाहिजे, बरोबर. तुम्ही सांगा तुम्हाला काय पाहिजे, शॉल देऊ का? नको, गैरवी घेत म्हणतात ते. आणि कीर्तन मा भेटणारा शॉल अशा राहतच ना, ते पंगराना बी कामण्या नाही, आतराना बी कामण्या नाही महाराज, कोणताच उपयोग मग पडतच नाही. आमना एक मित्राने काय करा, अशा बट्ट्या एवढ्या एवढ्या शॉल असं जमा करली ना मारा, एक गोदड तयार करली ना त्यासनी, टेन्शनच राहिलं त्यांनी. शॉली भरपूर झालं, फुलं देऊ का म्हटलं, नाही नाही फुलांची गरजच नाही, बुराला पाहिलं की डायरेक्ट समाधान होऊन जातं म्हटलं, फुल पाहायची गरज नाही. ज्या माणसाला प्रसन्न व्हायचं असेल आमचं बुराच कापे, एक स्माईल टेन्शन फ्री. बरोबर. काय देऊ म्हटलं, तेवढं मुख्यमंत्री पद जर देता आलं तर करा विचार.
नाही शक्य. का? तुम्ही जर एखाद्या व्यक्तीकडून त्याचं पद मागितलं भेटणार नाही, पण देवाकडे सायुज्यता नावाची मुक्ती, स्वरूपता नावाची मुक्ती भगवंत असं देऊन टाकतो की कुठे मागे काय काही कामच राहणार नाही. बरोबर आहे. म्हणून कोणाकडे मागावं, काय मागावं, कसं मागावं, कसं मागावं, मागणी करत असताना प्रेमाने मागावं, विनंती करावी. सप्ताह करायचा आहे, धर्म कार्य करायचं आहे, तर सर्वात मोठी पावती जर चांगली, पहिली चांगली पावती फाटली तर सुरुवात चांगली होते. पहिलीच पावतीला श्रीमंत माणसाच्या घरी जावं, त्यांना सांगितलं दादासाहेब असं असं नियोजन चाललेलं आहे, पण मला माहिती आहे तुमच्याशिवाय गावातलं कुठलंच कार्य पूर्णत्वाला जाणार नाही, तुमच्या दारात पक्षी सुद्धा उपाशी जात नाही, आम्हाला माहिती आहे एवढं मोठं कार्य तुमच्याशिवाय होणारच नाही, तुम्ही सहकार्य करा. जो माणूस पाचशे देणार असेल तो पाच हजारची पावती फाडतो. बोलण्यात सामर्थ्य असलं पाहिजे बरं, प्रेमाने. मी एक सांगू का तुम्हाला, तुमच्या शब्दात जर गोडवा असेल ना महाराज, तर अशा जगात व्यक्ती नाही, वस्तू नाही, पदार्थ नाही, प्राणी नाही, ते तुमच्या जवळ येणार नाही. बरोबर आहे की नाही? प्रेम द्या. मी असं ऐकलंय की जंगलातलं पाखरू सुद्धा जवळ येतं, आणि ते पाखरू इतक्या जवळ येतं की आपल्याला प्रश्न पडतो कोणा गावाचं आलं. हा, <laughs> फक्त प्रेम दिलं गेलं पाहिजे, म्हणून तुम्ही तिथे जा. कसं मागावं? प्रेमाने मागावं. बरं केव्हा मागावं त्याला एक किंमत आहे. एक माणूस आपल्या बायकोले मारी राहीनता, पहिला टाइम होता तो, आता टाइम चालना घ्या, मारान भानगडमा पडू नका, अवघड होईल. मोगरी कन मोगरी माहिती आहे का तुमले? ते दोन दुवान मोगरी.